हाय हॅलो नमस्ते, मी दीपाली, Mrs fouji worldच्या आणखीन एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आहे 3 ऑक्टोबर, आज आहे घटस्थापना, navratri ची सुरुवात होते. तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून घटस्थापनेच्या आणि नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला तर आता सगळे काहीतरी स्पेशल व्हिडिओ करतील, काही जण रेसिपी करतील, काही जण मंदिरमधली व्हिडिओ टाकतील. तर आपलं असं थोडंसं वेगळं काहीतरी असतं. प्रत्येक असे जे सण असतात किंवा उत्सव असतात, तर मी प्रत्येक जेवढं शक्य होईल तेवढ्या सणांमध्ये मी गाणं म्हणत असते. मला गाणं म्हणण्याची खूप आवड आहे, तुम्हाला तर माहिती आहे, मला खूप आवडतात गाणी म्हणायला. तर आता आईचा उत्सव चालू होतोय, नवरात्र चालू होते, तर मग म्हणलं ह्यांच्या आईवरच, आई भवानीवरच एक माझं फेवरेट गाणं जे की म्हणजे मला खूप आवडतं आणि या गाण्यावर आम्ही डान्स पण केला होता आणि तो आयुष्यातील पहिला आणि शेवटचा डान्स होता माझा. तो 11वीत असताना मी डान्स केलेला, ग्रुप डान्स होता आमचा. तर तुम्हाला गाणं समजलंच असेल. तर म्हणजे काय व्हायचं, डान्समध्ये मी शक्यतो घेत नव्हते. आमच्यात घरी पण म्हणजे एवढे परमिशन नव्हती, परमिशन नव्हती म्हणण्यापेक्षा मलाच जास्त आवड नव्हती डान्सची आणि असं एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीजची. तर चला तो विषय नंतर कधी तर घेऊ आपण. तर या गाण्यावर मी डान्स केला होता आणि खूप छान, आणि त्याचे आठवणी पण खूप छान छान आहेत मला माझ्या. तर चला म्हणलं हे गाणं आपलं फेवरेट आहे आणि आईचा उत्सव चालू होतो, तर मग हेच गाणं म्हणते. आणि मला ते पाठ आहे, तरी पण मी थोडंसं प्रॅक्टिस केलं, कारण खूप दिवस झाले म्हटलं नव्हतं. तर आता हे गाणं तुमच्यासोबत मी शेअर करते आणि मग तुम्हाला हे गाणं आणि हा व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब पण करा. सो चला स्टे ट्यून. आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उध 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 उध. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. अंबाबाईचा उध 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 उध. सौख्य भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुणा भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्धारुणी धर्म हा आई तूच राक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावून ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावून ये लवकरी. अंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. उध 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 उध. अंबाबाईचा उध उध. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. Thanks for watching. Video बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye, take care. पुन्हा एकदा navratri च्या खूप खूप शुभेच्छा.